Good morning, Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? सकाळ सकाळी बाहेरून मी उभा राहिले आणि घरातली बाकीची झाड झाडून वगैरे घर काढलं. सगळं स्वच्छ झाल्यानंतर थोडा वेळ बाहेर येऊन उभा राहिले तर आणखी सूर्य उगवला नव्हता. तर सकाळच्या अशा छान वातावरणामध्ये मी माझं कोमट पा पाणी आता मी पित आहे. याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही, फक्त प्लेन असं कोमट पाणी मी पिते. तर कधी कधी जिरं, कधी कधी हळद, कधी कधी याच्यामध्ये मध, लिंबू किंवा कधी कधी असंच कोमट पाणी मी पिते. त्यानंतर मी बाहेरचं म्हणजे पोर्चमधलं आमची फरशी छान धुवून घेतली. रोज मी पुसून घेते, पण आठवड्यातून दोन तीन वेळा मी धुवून पण घेते. छान अशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढली की मन अगदी प्रसन्न होतं. त्यानंतर बाहेर तोपर्यंत छान ऊन पडलं होतं. घरासमोरचं झाड नसल्यामुळं आता जरा म्हणजे खूपच असं रिकामं रिकामं वाटतं, नाही तर सावली भरपूर मोठी असायची. तर हे इकडं नारळाच्या इकडं सुगरणींची घरटी वरचेवर वाढतच आहेत. रोज एक एक नवीन घरट्यात भर भर पडते. आणि इकडं आता आंब्यालासुद्धा छान छान छोट्या छोट्या कैऱ्या लागायला लागल्या आहेत. तर अशा प्रकारे आता सकाळचं रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी खाली जाऊन फुलं आणणार आहे आणि आता देवपूजा करून घेते. तर देवासमोरसुद्धा सुंदर अशी छान रांगोळी काढली. त्यानंतर गणपती बाप्पाला छान फुलं आणायला गेल्यानंतर दुर्वा वगैरे पण आणल्या होत्या आणि छान अशी प देवपूजा सगळ्यात अगोदर करून घेतली. कधी कधी खूपच उशीर होतो देवपूजेला, नाहीतर एक साडे अकरा किंवा दहा साडे अकरा एवढ्या वेळेत मी करून घेते देवपूजा. कधी कधी लवकरसुद्धा होऊन जाते. तर आता मी जेवायला घेत आहे. स्वयंपाक वगैरे सगळं आवरला आहे. तर जेवणात छान ज्वारीची छोटीशी भाकरी केली आहे आणि प्रोटीनसाठी इकडं मी घेते बेसनचा पोळी किंवा बेसनचा चिला पण म्हणू शकता. त्यानंतर घेवड्याची आमटी आहे आणि सॅलेड म्हणून मी टोमॅटो घेत आहे. त्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर आता स्वयंपाकाची तयारी करत आहे. तर आज मी बनवणार आहे बेसनची थापलेली वडी. तर ही वडी बहुता म्हणजे आमच्या भागाकडं तर जास्त करून पितृपक्षाच्या वेळेस बनवतात, पण माझ्या माहेरच्या साईडला किंवा माझ्या मामांच्या या साईडला महिन्यातून एकदा तरी ही रेसिपी बनतेच. म्हणजे बेसनची ती थापलेली वडी आणि त्याच्यासोबत एक तिखट असा रस्सा, असा दोन्ही पण हो करतात. पण ती रस्सा मी दुसरीकडे कुठेच बघितला नाही आहे. ब मी आमच्याच घरी फक्त तो रस्सा खाल्लेला आहे. सो विचारायला तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करावी. अगदी असं झणझणीत काही करायचा बेत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता.
स्पेशली व्हेज लोकांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तर वडी तर काय सोपीच आहे. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. छान वाटून त्याची पेस्ट बनवली. जास्त आपल्याला पेस्ट नाही बनवायची, असं काय म्हणतात जाडसरच ते वाटून घ्यायचं आहे. तेलामध्ये त्याची फोडणी घालायची आहे. जे आपण वाटलेला जे मी हिरवं वाटण जे आपण तयार केलं आहे त्याचं जास्त परतायचं नाही, त्याच्यामध्ये हळद घालायची, पाणी ओतायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आता छान याला उकळी येऊ दिली आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये हळूहळू बेसन पीठ घालते. गुठळ्या होऊ नयेत म्हणून मी छान चमच्यानं गोल गोल असं फिरवून घेत आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त तुम्ही करा. आणि बेसन एकदा शिजायला लागले की हातावरती त्याचे टिपके पडतात आणि थोडंसं भाजतं, त्याच्यामुळं गॅस तुम्ही कमी जास्त तुमच्या सोयीनुसार करा. तर आता बसेल तेवढं याच्यामध्ये मी बेसन घालणार आहे. जास्त आपल्याला पातळसुद्धा पीठ ठेवायचं नाही आहे. छान असं गोल गोल फिरवून हे आपल्याला पीठ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ मात्र तुम्ही थोडंसं चाखून बघा, का तर बेसनाच्या वगैरे पदार्थांना मीठ थोडंसं जास्त लागतं. तर ऑलमोस्ट आता झालेलं आहे, बघू शकता. कमी म्हणजे मंद आचेवरती आता मी ह्याला ठेवलं आहे आणि असा घट्ट असा गोळा येईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. ताटाला मी तूप सॉरी तूप नाही तेल लावून मी घेतला आहे आणि छान हातानं ही वडी आपल्याला गरम असतानाच थापून घ्यायची. छान अशी पातळ वडी थापून घ्या, जास्त जाड पण नाही चांगली लागत. बघू शकता हातानं जास्त थापून घ्यायची आहे. हाताला जर चटके बसत असतील तर तुम्ही थोडंसं तेल पण लावू शकता, त्याच्यामुळे आपल्याला चटके बसत नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला वडीसुद्धा थापता येते. आता ही व्यवस्थित वडी थापून झाली आहे आणि इकडं मी खोबऱ्याचा किससुद्धा खिसून घेतला आहे आणि याच्यावरती मी टाकते. खोबऱ्यानं चव पण छान लागते आणि दिसायला पण वडी खूप सुंदर दिसते. आणि त्यानंतर कोथिंबीर आहे, कोथिंबीरसुद्धा मी याच्यामध्ये टाकून थोडीशी आपल्याला वरून हे प्रेस करून घ्यायचं आहे, थोडंसं थापून घ्यायचं आहे. म्हणजे जे नारळाचं किस आहे आणि जे कोथिंबीर आहे ते व्यवस्थित त्याच्यावरती बसेल आणि छान याच्या अशा वड्या पाडून घ्यायचं आहे. कापण्याला वड्या कापण्या आपण जशा कापतो तशासुद्धा केल्या तरी चालतील किंवा चौकोनी कापल्या तरीसुद्धा चालतील.
बघू शकता आता हे व्यवस्थित मी ह्याच्या वड्या पाडून घेतल्या आहे आणि थंड झाले की तुम्ही हे सगळं काढून घेऊ शकता. तर वडी तर आपली तयार झाली आहे. आपण आता रस्सा बघणार आहे. हा रस्सा थोडासा वेगळा आहे, म्हणजे युनिक आहे, बऱ्याच जणांना माहिती नसेल. पण हे मी थोडेसे गहू घेतले आहे भाजायला, गहू भाजून घेतले आहे. छान गहू थड तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे याला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. तीन चमचे मी घेतलं आहे, छोटे तीन चमचे मी गहू घेतले. त्यानंतर याच्यामध्ये तेलात आता मी ना म्हणजे सुकं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं एकत्र मी ठेचून घेतलं आहे आणि तेलामध्ये छान परतलं आहे. याच्यामध्ये हळद आणि आपलं घरगुती काळं तिखटच टाकलं आहे. थोडंसं अगदी पाणी घालून मसाला आपल्याला छान हे करायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा स्मेल येणार नाही. आणि आता पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे असा तरी आली पाहिजे ह्या रश्श्याला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मात्र इथं आपल्याला जपूनच घालायचं आहे, याच्यामध्ये दुसरं काही नसल्यामुळं मीठ जास्त लागतं. आणि आता जे आपण गहू बारीक केले होते मिक्सरमध्ये ते आता मी याच्यामध्ये घालणार आहे. अगदी आपल्याला ह्याचं जास्त घट्ट पण आपल्याला आमटी करायची नाही, जास्त पातळही करायची नाही. आपल्या पोळ्याला ह्याची येळवणीची जशी आमटी असते, कटाची आमटी जशी असते तशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि ते घातलं की एक पाच ते दहा मिनटं छान उकळी काढून घ्यायची आहे आणि झालं आपला रस्सा आणि वडी तयार. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
हाय, मला ना तुमच्यासोबत एक गोष्ट डिस्कस करायची आहे की आपल्या व्हिडिओच्या रिलेटेड जे मी पाठीमागं डाएटच्या संदर्भात व्हिडिओ टाकले होते, म्हणजे मी काय खाते वगैरे, त्या व्हिडिओला चांगले म्हणजे जवळपास चांगले व्ह्यूज आले होते. आणि आता वाटलं की प्रत्येक व्हिडिओला येतील चांगले व्ह्यूज, पण काय होते झालं की डेली व्लॉग्स मी टाकायला लागले, की असं मिक्स कंटेंट टाकायला लागले आणि तर काय झालं की त्याचे व्ह्यूज पण डाऊन झाले, म्हणजे तेवढा इंटरेस्टेड कोणी वाटत नाही की डेलीचं रुटीन वगैरे पाहण्यासाठी. त्याच्यामुळे माझं डेली व्लॉग पण बनवणं मी थोडंसं कमी केलं. म्हणजे मी थोडीशी कन्फ्यूज झाले की आता म्हणजे काय करायचं.
तेवढ्या प्रमाणात म्हणजे चॅनल असा ग्रो होताना मला दिसत नाही. शॉर्टला वगैरे पण येतात व्ह्यूज चांगल्या, पण ते काय झालं की डेली रुटीनचं जे मी शॉर्ट बनवते त्याला सुद्धा कमीच व्ह्यूज असतात, पण ज्या कुकिंगच्या रिलेटेड मी टाकते त्याला चांगल्या व्ह्यूज येतात. तर तुम्ही माझ्या डेली रुटीनच्या व्हिडिओला पण तुम्ही चांगले लाईक करा, शेअर करा आणि ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघत जा. त्यात सुद्धा मी छान छान गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आमचा डेलीचं रुटीन काय असतं, स्वयंपाक असतो, त्यात छोट्या छोट्या म्हणजे भाज्यांच्या वगैरे रेसिपीज असतात किंवा इतर काही मी नवीन पदार्थ वगैरे बनवले ते सुद्धा त्याच्यामध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तरी सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडेल. जास्त प्रमाणात मी त्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा मी ट्राय करेन. मोस्टली अशा सगळ्या गोष्टी हेल्दी म्हणजे जे काय कुकिंग वगैरे करते ते सुद्धा हेल्दी असतात किंवा जे डाएटची लोक असतात ते सुद्धा खाऊ शकतात. असं पूर्ण हे करूनच मी टाकत असते. पण काय होतं की एक एक प्रकारचे म्हणजे एक ते एकच प्रकारचे जर व्हिडिओ मी टाकत राहिले तर जे बघणारे आहेत ते पण बोर होऊन जातात आणि तेच तेच रिपीटेड कंटेंट होऊन जातं. सो त्याच्यामुळे मी असं वेगवेगळं ट्राय करायचं बघते, पण याला थोडेसे तर व्ह्यू डाऊन व्ह्यूज असतात, त्याच्यामुळे मला म्हणजे काय म्हणतात मोटिवेशन एक असतं ना व्हिडिओ बनवण्याचं, ते थोडंसं मिळत नाही. सो प्लीज तुम्ही हे सुद्धा व्हिडिओ माझे बघत जा डेली रुटीनचे, आणि बाकीच्या जे जसे व्हिडिओ असतात तसेच तुम्ही माझ्या पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो एवढंच मला तुमच्यासोबत डिस्कस करायचं होतं आणि प्लीज मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतील बघायला, ते जास्तीत जास्त मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि जरी काही चुकत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा की अशा प्रकार म्हणजे कुठं कुठं चूक होते ते सुद्धा मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. सो तुम्ही सुद्धा मला आपला चॅनल ग्रो करण्यासाठी हेल्प करा. सो मला फक्त एवढंच म्हणायचं होतं. तर आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच. तर शेवटी जाताना एवढंच म्हणेन की आपले व्हिडिओ रेग्युलरली तुम्ही बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या जवळपास जे जे कोणी तुमचे म्हणजे फ्रेंड सर्कल वगैरे असेल त्यांच्यासुद्धा शेअर करा आणि त्यांना सुद्धा चॅनल आपलं सबस्क्राईब करायला लावा. सो आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच. बाय.